हॅलो, नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी व्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताईदादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आजचा वार आहे शनिवार आणि मस्त सकाळची वेळ आहे. आता सव्वा आठ वाजले. सव्वा आठला व्हिडिओची सुरुवात केली आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चहा वगैरे झाला आहे, बरेचसे कामं आवरले. आज सोफ्याचं एक जे कुशन आहे ना, कवर, सॉरी कुशन नाही कवर, ते धुवायला टाकायचे तर ते बदलवायचे आहेत. आणि आज देवपूजा पण अजून बाकी आहे. बरं, जरा बाहेरचे कामं आवरले आणि वरती आहे ना ही टाकी धुवायला गेले. एक भाडेकऱ्यांची ना टाकी धुवायची आहे. आणि आज ना केस धुतले फक्तच, काल केसांना मेहंदी लावली होती तर खूप असे जाड जाड असे रट केस झाले होते, तर धुवून काढले. नाहीतर मी ना शनिवारी पण शक्यतो केस म्हणजे धुतच नाही, रविवारी धुते. पण मग म्हटलं चला आज आमच्या इथे दिंडी पण आहे आमच्या गावाला, तर आज आम्हाला संध्याकाळी गावाला जायचं आहे. आमच्या इथे ना दिंडीचं जेवण दिलं जातं आमच्या घरचं, तर संध्याकाळी आम्हाला दिंडीला जायचं आहे. त्र्यंबकेश्वरच्या तर यात्रा आली ना, तर तीच यात्रेची दिंडी आमच्या इथे येते. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सूर्यदेव निघालेत बघा, किती छान आणि मस्त वाटू राहिलं, एकदम प्रसन्न. आणि किचनमध्ये एवढं सूर्यप्रकाश येतो ना तर खूप छान वाटतंय. सकाळचं कवळं कवळं ऊन किचनमध्ये येतंय बघा, डायरेक्ट इथे डायनिंगकडे येतंय ते ऊन. तर डायनिंगवरचे ते घासलेले डबे ते वरती लॅपटॉपमध्ये ठेवून द्यायचे आहेत. भांडे लावलेत. कप कप बशांवर डाग वगैरे पडलेले असले आणि त्या काळ्या असल्या म्हणजे असे डाग वगैरे पडून बघा कधी कधी असे पिवळ्या वगैरे होतात किंवा काळपट दिसतात. तर काय करायचं, ज्या वेळेस आपण वरण भाताचा कुकर लावतो ना तर तांदूळ म्हणा किंवा डाळ वगैरे धुतो ना, ते पाणी ना असं कप कप बशांमध्ये भरून ठेवायचं आणि दोन चार तास असं बाजूला ठेवून द्यायचं. एकदम छान पांढरं शुभ्र कप कप आणि कप बशा निघतात. तर आता आहे ना हे मी तुम्हाला सहज म्हटलं चला आम्हाला आता भात घालायला घ्यायचा होता, तर मग म्हटलं चला तुम्हाला दाखवूया तरी. तर बघा असं भरून ठेवायचं किंवा पूर्ण एक रात्रभर तुम्ही ठेवले ना असे पाण्यामध्ये भिजत तरी चालू शकते. तर इथे मी आता भात घालायला घेतला आहे. चार पाच दिवस झाले का सोफ्याचे कवर वगैरे धुवायला टाकायला लागतात. उशांचे कवर नाही मी सतत सतत धुवत, पण सोफ्याचे कवर हे टाकायलाच लागतात. आणि हवा एवढी सुटली ना का बाहेरची बारीक हवा घरामध्ये येतेच, कितीही दारं खिडक्या बंद करा पण हवा येते. ज्या वेळेस आपण पुसलूस करतो ना त्यावेळेस बरोबर बाहेरची धूळमध्ये आलेली दिसते. तर सर्व काही फर्निचर वगैरे स्वच्छ पुसून घेतलं, सोफ्याचं कवर वगैरे सर्व दुसरे टाकून घेतले, सोफा व्यवस्थित आवरून घेतला आणि आता आहे ना घर झाडून घेते. तर मी अशीच करते, सर्व काही आधी आवरून घेते, म्हणजे जी वरची काही बेडवरची म्हणा सोफ्यावरची म्हणा धूळ खाली पडते, घाण वगैरे, आणि त्याच्यानंतर घर झाडून काढते. सर्व घरातलं फर्निचर पुसून काढलं. दररोज न चुकता सगळं काही फर्निचर आहे ना त्याच्यावरतून हात मारायलाच लागतो, म्हणजे पुसलूस करायलाच लागते. तर अजून कपडे भिजत घालायचे आहेत, तर मग म्हटलं चला आधी ना झाडझटक झाली, लगेच कपडे भिजत ठेवले ना का जोपर्यंत हौसा कपडे धुवायला येते ना तोपर्यंत एकदम छान कपडे भिजून राहतात, म्हणजे पटकन धुतल्या पण जातात. आणि मी लवकर उठते ना त्याच्यामुळे मग माझे कामं पण लवकर आवरतात. तर आज काय मी तुम्हाला देवपूजा दाखवली नाही, माझी सकाळीच देवपूजा पण मस्त झालेली आहे. आणि बघा ऊन किती छान मस्त ऊन येतं आहे ना, तर असं वाटतं का बाहेर उन्हातच बसावं, पण एवढं कुठं आपलं नशीब आहे का उन्हामध्ये बसायचं काम, आपण बसून राहिलं तर काम कोण करील. तर अजून आहे ना मला स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. तर सगळ्यात आधी ना म्हटलं कपडे वगैरे भिजत ठेवू. दररोज मी अशीच करते, कपडे पण आहे ना माझं सगळं आवरलं का लगेच कपडे पण भिजत ठेवते, म्हणजे कप आणि मी एक रुटीन बनवून ठेवले का काही असो लवकर उठायचं. कसं उशिरा उठलं ना का कामाची पण धावपळ होते, कधीतरी ते काम आपल्यालाच करायला लागतात. आणि लेट उठलं का मग सगळी कामाचा ताळमेळ बिघडून जातो आणि मग चिडचिड होते, त्याच्यामुळे मग मी लवकरच उठते. चला गेट उघडून देते. बघा इथं गार्डनमध्ये साप आला आहे. मी स्वयंपाक बनवित होते तर समोरच्यांच्या तिकडे दारात आला होता, तर ते ना असे बाहेर काढून देत होते, तर रस्ता क्रॉस करून आणि तो गेटच्या खालतून आणि इकडे गार्डनमध्ये आलाय. तर मग मला आवाज दिला, मी बाहेर निघाले. तर हे पण गावात गेले होते, हे गावात गेले तुम्ही बघितलं ते गावात गेले आणि मी म्हटलं चला आता आपण स्वयंपाकाला लागूया. तर मी स्वयंपाकाची सुरुवात केली. केवढा मोठा साप आहे. तर मग मी यांना आहे ना फोन केला आणि आमच्या इथे आहे ना सर्पमित्र आहेत, तर मग म्हटलं त्यांना बोलवून घ्या आणि ते ना तो साप पकडून नेतील. हा व्हिडिओ शनिवारचा आहे, तर शनिवारी हा साप पकडून आणि ते म्हणे का हा पानसोळ आहे म्हणजे पाण्यातला साप आहे, तर इथं आमच्या इथे पाणी आहे तर तिथे नेऊन त्यांनी सोडला. पुन्हा रविवारी संध्याकाळी हा साप रस्त्यावरती इथं आमच्या बाजूलाच गार्डन आहे तिथं गार्डनमध्ये आला होता. तर रविवारी रात्री पण म्हणजे हाच साप आलेला होता पुन्हा. तर मग सर्व काही पुन्हा सर्पमित्रांना फोन केला होता, पण ते काही न नसल्यामुळं मग तो सापावर लक्ष ठेवून आणि तो गेला. सोमवारी मी सकाळी उठल्याबरोबर घराच्या चारी बाजूंनी फिरून बघितलं, म्हटलं अचानक नाही तर येऊन बिऊन कुठंतरी बसायचा, पण काही आलेला नव्हता. तर बघा केवढा मोठा आहे आणि त्याने ना काहीतरी खाल्लेलं आहे. हे येऊपर्यंत आम्ही ना लक्षच ठेवून राहिलो होतो सापावरती, भरपूर गर्दी झाली होती. आणि मग सर्पमित्र आले आणि त्यांनी ना मग पकडून नेला तो.
घराच्या आजूबाजूला एवढी स्वच्छता आहे, झाड झटक, कुठे काही अडचण वगैरे काहीही नसताना असे साप वगैरे येतात ना. तर मग मी पटकन दरवाजा बंद करून घेतला, म्हणलं उगीच जायचं घराकडं वगैरे. डायरेक्ट हातात धरलाय.
काहीतरी खाल्लंय ना?
नाही, एवढं नाही काय खाल्लेलं. थोडंसं लहान एखादा उंदीर वगैरे खाल्ला असेल.
काचेच्या आहेत हो. गेले का? दोन तीन दादा या श्यामच्या इथं सर्पमित्र, तर कुठेही साप निघाला ना का मग त्यांना फोन करून बोलून घेतात आणि त्यांना माहिती आहे साप कसा पकडायचा, तर ते साप पकडतात आणि मग जंगलामध्ये वगैरे नेऊन सोडतात. तर बघा आता इथं कसा तोंडाला पकडलाय.
चालेल चालेल दे ना मग.
ना रे, अरे
राहू दे, राहू दे, इथं पाण्यात सोडून देतो.
का?
हे नीट धर रे दादा. आता इथे मी माझे जे काही सोन्याचे दागिने आहेत ना तर ते स्वच्छ करणार आहे. तर एकदम सोपी पद्धत आहे, घरच्या घरी मस्त असे छान एकदम नव्यासारखे दागिने चकचक करतात. तर असं ते सोनं आहे तर सोनं चकचकच करतं, पण तरी पण आपण खूप दिवस झाले आणि घासले नाही तर ते काळे काळे दिसतात आणि खूप खराब दिसतात. तर मग आता ना म्हटलं चला आज सर्व काही दागिने आहेत ना ते स्वच्छ करून घेऊ. तरी तर मी कपडे धुवायची निरमा पावडर घेतली एक चमचा आणि एक चमचा हळद पावडर घेतली. दोन्ही पण एकदम व्यवस्थित उकळून दिले, एकदम छान असे उकळून द्यायचे आहे, एक जीव होऊन द्यायचा. आणि त्याच्यानंतर गॅस बंद केला, पातेलं खाली उतरून घेतलं आणि त्याच्यामध्ये ना आता हे सर्व काही दागिने टाकून घ्यायचे आहेत त्या पाण्यामध्ये. तर व्यवस्थित बुडल ना दागिने एवढं पाणी घ्यायचं आहे. आणि मी आता जरा ते पाणी थोडंसं कोमट झाल्यानंतर आहे ना त्याच्यात ते सर्व काही दागिने टाकले आणि आता दहा पंधरा मिनटं आहे ना ते झाकून ठेवणार, म्हणजे एकदम व्यवस्थित आणि स्वच्छ निघतील. त्याच्यातली जी काही घाण वगैरे आहे ना, काळपटपणा वगैरे ते सर्व काही पाण्याने आणि आपण निरमा पावडर आणि निरमा पावडर घेतले ना त्याच्याने ते सर्व काही स्वच्छ होतात आणि हळदीने ना दागिने एकदम पिवळसर मस्त दिसतात. तर व्यवस्थित आता मी मिक्स करून घेतलं आणि आता ते झाकून ठेवणार आहे. आता इथे या पाण्यावर झाकण ठेवून देते. दुपारची वेळ आहे, बरेच दिवसापासून चाललं होतं का दागिने स्वच्छ घाशील घाशील, कानातले वगैरे तर खूपच खराब झाले होते. पण आज वेळ मिळाला, आज आमच्या इथं दिंडी आहे तर दिंडीला जायचं आहे, तर मग म्हटलं चला त्या निमित्ताने कानातले आणि ते तरी स्वच्छ घासू. इथं जरा व्हिडिओची क्लिप मागे पुढे झाली. जेव्हा मी पाणी उकळायला ठेवलं होतं ना दागिने घासायच्यासाठी, त्यावेळेसच आहे ती क्लिप, पण ती थोडी मागे पुढे झाली. तर इथे बघा मस्त दहा पंधरा मिनटं मी पाण्यामध्ये सर्व दागिने भिजत ठेवले होते. तर आता घासून काढते. ब्रशने घासायचे आहे, एकदम हलक्या हाताने घासायचे. असं पण ते गरम पाण्यात ठेवल्यामुळे ना त्याच्यातला जो काही घाण वगैरे मळ वगैरे होता ना तो सर्वच निघून गेलेला आहे. तर आता वरवर हलक्या हाताने घासून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ पाण्याने धुवून आणि एका कपड्यावर ठेवायचे. खूप मस्त दागिने निघाले बघा, वरवरच घासले तरी एकदम छान निघाले, कारण भरपूर वेळ भिजत ठेवले होते ना. आता आम्ही चाललो आहे आमच्या गावाला दिंडीसाठी. आमच्या इथे ना दिंडीचा कार्यक्रम असतो आणि जेवण असतं आमच्या इथलं. तर आत्ता दुसरा दिवस आहे म्हणजेच रविवार. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ गुड मॉर्निंग. सकाळची वेळ आहे. तर इथं बघा कसं घराचं <laughs> हाल झालेलं आहे, कशी परिस्थिती झाली. सकाळी झाडझटक सर्व काही व्यवस्थित झालेलं होतं, पण आज खिडक्या साफ करायला काढल्या ज्या माझ्या राहत्या घराच्या आणि वरचे जे चार फ्लॅट आहे ना त्यांचे, म्हणजे जे जुनं आहे ना काम ते सर्व घराच्या खिडक्या साफ करायच्या आहे. कारण आता घराचं काम झाल्यामुळे ना सर्व काही सिमेंट रेती वगैरे सर्व त्या ट्रॅकमध्ये पडले आणि इतके खराब काचा झालेल्या आहे ना का त्याच्यावर सर्व सिमेंट कलर वगैरे पडला आहे ना, त्याच्यामुळे सगळे काढल्या. ते दोघं दादांनी काढून दिल्या आणि साहेबांनी मी पूर्ण घराच्या काचा धुतल्या. तर आम्हाला दोन दिवस पुरवलं. सोमवारी पण मी ऑफिसला गेले नाही. सोमवारी पूर्ण वरच्या भाडेकऱ्यांच्या फ्लॅटच्या काचा मी घासून दिल्या आणि ते दादांनी त्यांनी काढून दिल्या आणि बसवल्या. तर इथे काच घासता घासता ही बघा दोन काचा फुटल्या, ही एक काच फुटली आणि एक आहे ना माझाच हाताचा दाब पडला, माझ्या लक्षात नाही आलं, तर एक माझ्याकडून फुटली. तर रविवार सुट्टी असल्यामुळे ना यांनी पण खूप मदत केली सर्व काचा वगैरे घासायला. आम्ही दोघांनी घासून दिल्या आणि हे दादांनी त्यांनी ना सर्व काचा फिटिंग केल्या आणि काढून पण त्यांनीच दिल्या होत्या. तर आता पूर्ण घराच्या काचा एकदम नवीन आणि क्लीन स्वच्छ झाल्या. तर माझ्याकडून आहे ना एक काच फुटल्यामुळे ना मी जरा नाराज पण झाले होते. त्यांच्या काचा पण बघा किती खराब दिसायच्या, एकदम नव्यासारख्या झाल्या, खूप सुंदर. आणि सर्व हे जिंदालचं मटेरियल आहे. आम्ही पूर्ण घराच्या काचा लावल्या ना तर जिंदालचंच मटेरियल वापरलं आहे. ते ट्रॅक वगैरे सर्व जिंदालचे. तर सोफा वगैरे व्यवस्थित केला, बेडशीट व्यवस्थित केलं, सर्व घर झाडझटक करून घेतलं. आणि आता हौसा आहे ना फरची पुसती आहे, म्हणजे पूर्ण घर आवरलं. त्या भैयाने घरामध्ये येऊन बघितलं तर भैया म्हणे का कोणी म्हणणार नाही का ह्या घरामध्ये आत्ताच एवढं काही काम झालं आहे, काचा वगैरे स्वच्छ झाले, एवढं घर सुंदर आणि स्वच्छ केलं. तर चला व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा.